काय ग अर्पिता, काय करू राहिली?
अहो पप्पा लिंबू तोडून राहिले, तेवढं लिंबू तोडून द्या ना.
लिंबू कशाला लागत आहे?
अहो आपण याच्यात पिळून खाऊ ना.
पोह्यामध्ये का? पोहे केले का?
हां.
का लिंबू सरबत करायचं आहे?
पोहे केले, पोह्यांमध्ये लिंबू टाकायचे.
पोह्यामध्ये लिंबू पाहिजे. पिवळं नाही का इथं?
या काय इथे.
तिथं लय वरती का?
हां, तुम्ही तोडा ना मग.
अरे बाई, हे आहे पाय थोडंसं याच्यात नाही कर रस.
तुम्ही तोडा.
धर बस ना, एकात होईल ना?
हां.
आरव कुठे?
आरव बाहेर टिपाडात आहे.
हा टिपाड्यामध्ये?
हां.
आणि काय करू राहिलंय?
आंघोळ करू राहिले टिपाडात.
चल बरं मला दाखव. त्याला घरात नाही करतायत का आंघोळ? हा दुपारचं 1 वाजलाय ना, आता काय आंघोळ करू राहिलाय तो?
तेव्हा
कुठे?
टिपाडात मध्ये गेलाय तो आता.
मध्ये गेलाय?
हो.
मला तर काय दिसेना.
बाहेर येईल पहा आता.
अरे कुठे येतं तर नाही तू? हा अरे 1 वाजलाय. हा आणि गार पाण्याने आंघोळ करू राहिला का तू?
हा.
आणि सर्दी झाली मग?
नाही होत.
हा आणि झाली मग दवाखान्यात पैसे घालायचे का?
नाही होणार.
हा ना, रिकामे पैसे घालायचे.
आणि तू का बरं आंघोळ करू राहिलाय?
मी कटिंग करून आलो.
कटिंग केली?
हा.
आणि हे काय कोणता कट या?
कट मारला. नाही माहित मला.
नाही माहिती? कशी केली का गुडे कटिंग?
मला नाही आवडली. असं काय कट मारले? इथं मारलं मग इथं पण मारायचं ना, भारी दिसलं असतं.
अरे आरो आता शाळा उघडल, अशी कटिंग पाहिलं सर मारतील ना तुला?
नाही मारणार मला.
नाही मारणार?
नाही.
का बरं रे?
अरे मारल्यावर काय करशील? हा अरे साधं सिंपल राहायचं अरे, असं शायनिंग नाही आणायची जास्त.
ही कापायची नाही, काल ठेवली.
हां पाय नाही पाय ना, वरचे तसे न तसे केस आहे.
हा ना.
अरे पिता त्याला टावेल दे तिथून. अरे सर्दी होईल, आजारी होशील. किती वेळापासून आंघोळ करू राहिला?
मला थंड वाजू राहिली ना, पाण्यात खेळू राहिला.
किती वेळापासून आंघोळ करू राहिला?
अर्धा तासापासून त्याच्यात खेळू राहिला.
अरे आरव आरव अर्ध्या तासापासून आंघोळ करू राहिला, सर्दी होईल ना? होय ग, दे दे टावेल दे त्याला आणून तिथून. ते खाटं वय पाय.
पाणी उडवलं माझ्यावर त्यांनी.
हा आता मी त्याच्या पाहतो, टावेल घे.
बाहेर निघ, चल बाहेर.
निकाल बाबा.
ए निघ बाहेर, चाल आता. अरे निघ बाहेर, निघ लवकर बाहेर.
थांबा, शेवटचे 5 डुबक्या.
हा आवर लवकर. 1 2 3 4.
मार राहिला.
4.
एक राहिली, एक राहिली.
आरव टिपाटामध्ये सुने ना केली, कपडे धुवा लागते बरं का.
नाही केली.
हा
काय बरं का, अरे मला किळस येईल मग.
हा हा
1 2, आता शेवटची एक आहे.
हा पाहिलं ना कसं स्टंट मारित हा. चाल बाद झालं. नको नको तिथे नको, चल ये बाहेर, चल येऊ दे बाहेर त्याला, ये बाहेर.
दे का टावेल दे त्याला, टावेल दे.
धर.
टिप सकाळीच भरलं होतं ना दीदी?
हा, सकाळीच भरलं.
अर्धा टिप केला आरव तू. हा
पाणी पण किती घाण केलं तुम्ही. सकाळीच टिपाट धुतलं होतं ना?
हा ना, सकाळी फिनेल टाकून धुतलं होतं आहे ना गोळाने. पाय त्याचं किती वाशेवर राहिला. आरव तू खरं सांग, सोने ना केली?
नाही.
मग टिपाचा असं काय वास येतोय?
मी तिकडे केली.
नक्की ना?
हा.
दीदी सकाळी पाणी आलं का टिप खाली करून नवीन भरू आपण.
हा.
आणि तुला सांगतो, अजून पावसाळा संपेल नाही, गार पाण्याने आंघोळ नाही करायची. सर्दी झाली ना दवाखान्यात 1001 रुपये जाते निघून. तुला काय? हा हा ना,
मजा येते हो. मोठेपणी ही मजा कधीच येत नाही.
नाही का? पण ही चिचकुळ काय असं म्हणाल कोणीतरी इथं लागलंय तुला डोक्याला.
हा ना, जसं काय कुठंतरी पडलाय तू असं एखादं म्हणून. पण इथं पण करायचं ना मग, इथं केलं असतं तर वाटलं असतं बा कट मारलाय, हाय का नाही?
हा हे पाठीमागून पाय कसं आहे, चांगलं आहे.
काटेवानी काय
काटे म्हणे कट मारलं,
असं काय का आपलं हारो डायरेक्ट झिरो मशीनच फिरवायला लावायचं ना इकडं. हा.
लय हुशार झाला आता तो. करा रो.
यावं कसं दिसतंय
हा लवकर आवर, मम्मीने पोहे केले, पोहे खायचे गरम गरम.
खरंच.
हा गार झाल्यावर ना चव नाही लागत. हे बाय दीदीने लिंबू तोडून आणलं हे बाय पोह्यामध्ये.
एवढं एवढंच.
मग ते लय झालं, त्याच्यातलं ज्यूस निघतोय.
मग चल लवकर, पोसल, चल लवकर.
हां तुझा आहे घरामध्ये लिंबू काप, पोहे प्लेटमध्ये टाक, तोवर त्याला घेऊन येतो मी.
चलो.
हां जाय लवकर घरात. झाला का तुझा टावेल लावून?
हा.
हां जाय लवकर घरात जाय, कपडे घाल दुसरे.